महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या प्रचारासाठी पोलादपूर चोळई या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षातर्फे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी पोलादपूर तालुक्यातील असंख्य शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सभेला उपस्थिती लावली. तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी माजी बांधकाम सभापती शेतकरी कामगार पक्षाचे नेते आस्वाद पाटील बोलताना म्हणाले की शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी पक्षाला भारतीय जनता पार्टीने MAHARASHTRA त कमी जागा देत फसवणूक केली आहे. MAHARASHTRA चे राजकारण पाहता आपण कोणताही पक्ष न बदलता शेतकरी कामगार पक्षातच कार्यरत असल्याने उपस्थित कार्यकर्त्यांचे कौतुक केले. यावेळी सभेला माजी नगराध्यक्षा स्नेहल माणिकराव जगताप यांच्यासह इतर पदाधिकारी यांनी संबोधित केले. यावेळी सभेचे उत्तम आयोजन शेतकरी कामगार पक्षाचे महाड विधानसभा अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केले होते.
पाहिजे की ज्या ज्या तालुक्यांना, आता महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, त्या तिन्ही तालुक्यांमध्ये गाव बैठकांच्या माध्यमातून फिरत असताना निश्चितपणानं मला आनंद या गोष्टीचा आहे की हे मी बोलत नसून ही जनताच या ठिकाणी बोलते आहे की जे कोणी विरोधी पक्षाचे उमेदवार असतील किंवा नेते असतील, जर का आज आपल्या गीते साहेबांबद्दल असा प्रश्न उपस्थित करत असतील तर त्यांना आपण आमच्या समक्ष घेऊन आणि आम्ही त्यांना दाखवतो की गीते साहेबांनी आजवर केलेली कामं काय आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असताना ही निवडणूक आपल्या महिलांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण हा जो लोकसभा मतदारसंघ म्हटला तर इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये बहुतांश मतदार या महिला आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी इतकी मोठी राहते.
की मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाच्या लोकांनी मागणी केल्यानंतर तिथे पाणी असो, रस्ता असो, वीज असो किंवा अन्य सुविधा असतील, या पुरवण्याचं काम आम्हाला आहे. मग ते भरत शेटनी केलं असेल, माणिकरावांनी पण केलं असेल, आम्ही आमच्या लायकीप्रमाणे आमच्या मताप्रमाणे जेवढं मताचं कॉन्ट्रीब्युशन तेवढं करतो. ही फॅक्ट आहे. सगळे व्यापारी झालेले आहेत, समाजकारण कोणच करत नाही. मी तर 1% समाजकारण करत नाही, 100% राजकारण करतो. कोणाला मागितल्यानंतर मत मागायला मी जातो. समाजकारण कधी होईल? जेव्हा केलेल्या कामाच्या बदल्यात जर कोण काय मागणार नाही आणि केलेलं काम हे स्वतःच्या उत्पन्नातून असेल तर ती समाजसेवा आहे. जशी तुमच्या वेळेला पूर आला, पुरामध्ये बऱ्याच लोकांनी तुम्हाला मदत केली, मुस्लिम बांधवांनी पण बऱ्याच मदत केल्या, पण त्यांनी त्याच्या बदले कधी काय तुमच्याकडे मागितलं नाही. ती झाली समाजसेवा. समाजसेवाची जी व्याख्या आहे तर बरेच मी बघतोय तुमच्या यांनी पुरामध्ये आला तो पूर, अरे पूर आल्यानंतर येणं आपलं कामच आहे. नसतील आले की ते साहेब तर नाही आले, ना ना आले असेल, ना ना नाही असेल तर तो चांदे आला असेल, चांदे नाही तर गायकवाड, गायकवाड नाही तर पप्पू शेठ. काय काम झालं कोणी ते बघायला पाहिजे.
NTV news Marathi, Poladpur, Raigad.